नमस्कार, NavaRashtraच्या नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात सोलापूरहून मी विशाल भांगे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या महाराष्ट्रात नव्हे तर देशात, या जगामध्ये अनेक नवदुर्गा अशा आहेत की ज्यांनी आपल्या संसाराचा गाडा ओढत आपला संसार उभा केला आहे. यासह विविध क्षेत्रामध्ये पुरुषांच्या देखील एक पाऊल पुढे जात महिलांनी एक आपली वेगळी ओळख या जगामध्ये निर्माण केलेली आहे. अशाच एक महिला आहेत आपल्यासोबत, ज्या सोलापुरातील पहिल्या महिला रिक्षा चालक ओळखल्या जातात. त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत शोभा घंटेजी. काय सांगाल मॅडम, कसे आलात तुम्ही या रिक्षा व्यवसायामध्ये?
माझं शिक्षण 10वी 12वीपर्यंत झालेलं आहे. मला काहीतरी वेगळं करण्याची इच्छा होती. मग अंबादास बिरू आणि रामेश्वरी बिरू यांच्या मार्कंडे सोशल फाउंडेशन मार्फत मला 8 दिवसाचं मोफत प्रशिक्षण मिळालं रिक्षाचं. आणि तिथली एक मी आठवण आवर्जून सांगू इच्छिते. मी पहिल्या दिवशी जॉईन नाही होऊ शकले, कारण पेपरमध्ये आल्यानंतर मला दुसऱ्या दिवशी माहिती पडलं की इथं असं असं ट्रेनिंग आहे. मग मी दुसऱ्या दिवसापासून जॉईन झाले. तर तिथल्या महिला म्हणत होत्या की ही पहिल्या दिवसापासून आली नाही तर हिला आपण रिक्षामध्ये म्हणजे चक्करमध्ये घ्यायचं नाही, ट्रेनिंगमध्ये घ्यायचं नाही. तर मी अगदी आवर्जून तिथं गेट जवळच बसायची आणि मॅडमना पण रिक्वेस्ट केले, मॅडम प्लीज मला ह्या आजपासूनच घ्या. नाही नाही म्हणले, तुम्ही दुसऱ्या बॅचलाच या. तर मग मी म्हणले असं कसं मॅडम, मला पेपरला आल्यावर ते आज कळालं की. तर ठीक आहे म्हणले मॅडम, जर रिक्षावाले तुम्हाला जर ट्रेनिंग देऊ इच्छित असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि मी तिथं सगळ्यांचं होस तर अगदी गेटजवळ बसायची सर, आणि सगळ्यांचं ट्रेनिंग झाल्यावरती मला फक्त 2च राऊंड मिळायचे. त्यातनं मी शिकले. पण अंबादास ताटीकोंडा जे रिक्षा गुरु होते माझे, त्यांनी अहवालामध्ये सांगितलं होतं की ह्याच महिलाची रिक्षा रोडवरती येणार. मला बाकीच्या महिलांचं माहित नाही, पण ह्या महिलांना मी परीक्षा केलो म्हणले, त्यांना ऑब्झर्व केलो म्हणले, ह्या महिलाची रिक्षा नक्की येणार म्हणल्यावरती काही महिला त्यांना भांडल्या, आम्ही ट्रेनिंग घेतोय, आम्ही काय काढणार नाही का रिक्षा, तिचंच नाव कसं काय सांगितलं. त्या गुरूंनी जे माझ्यावरती विश्वास दाखवला होता त्याला मी सार्थ ठरले याचा मला अभिमान वाटतो सर. आणि त्या 35 महिलांमध्ये माझी एकटी ओनली वन रिक्षा माझी रोडवरती धावती आहे.
आपण जेव्हा 12वी पास झालात त्यानंतर आपल्याला पोलीस भरती व्हायचं होतं. खाकीची वर्दी आपल्या अंगावर घेऊन या देशसेवेमध्ये उतरायचं होतं. आपल्या अंगावर खाकी वर्दी आहे, पण ती एक रिक्षा चालक म्हणून आहे. काय सांगाल त्याविषयी?
खाकी खाकीच आहे सर, पण थोडे फक्त अधिकार वेगळे आहेत आणि समाज माध्यमातून बघण्याचा पण एक दृष्टिकोन वेगळाच आहे. रिक्षावाली रिक्षावालीच राहणार आहे आणि पोलीस पोलीसच म्हणून घेणार आहेत. पण ती एक खंत माझ्या मनात राहून गेली सर की मी पोलीस भरती होऊ शकले नाही.
आपल्या घरची परिस्थिती कशी होती आणि आपले आज मिस्टर नाही आहेत, आपल्याला मुलं मुली आहेत, त्यांचं शिक्षण आहे, ते तुम्ही कसं भागवता?
मी रोजची रिक्षा काढते आणि त्यातून जे मला उत्पन्न मिळतंय त्यातनं मी थोडा भाग काढून ठेवते आणि बाकीचं सगळं मी माझ्या मुलावरती, माझ्या इतर प्रपंचासाठी खर्च करते. माझ्या मुलाला खूप शिकवायची इच्छा आहे, पण राम जाने आता पुढचं भविष्य तर माहित नाही सर मला.
नाही, आपल्या कष्टाची जिद्द हे सोलापूरकर पाहतायत आणि आपले मुलं देखील हे पाहतायत, त्यामुळे नक्कीच ते यश मिळवतील. इतर ज्या महिला व्यवसायामध्ये येऊ शकतात किंवा स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी इच्छुक आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांना एकच सांगू इच्छिते की सर, कुठलं काम कमी जास्त दर्जाचं नसतं. आपण ज्यात ठसा उमटू ते काम म्हणजे कौतुकास्पदच होऊन जातंय. त्यामुळे आपण कमी जास्त न लेखता आपल्याला ज्यात इंटरेस्ट आहे त्यात त्यांनी नक्की सहभाग घ्यावा आणि आपलं नाव सुवर्ण अक्षरात कोरावं असंच म्हणेन. कारण सर, महिलांच्या प्रत्येक गोष्टीला कुठं ना कुठं बंधनच आहेत. त्यामुळे मी त्यांना नक्की असं विनंती करते की तुम्ही आकाशी झेप घ्याच.
नाही, हे सगळे जी बंधनं असतात महिलांना, ती बंधनं झुगारून आज महिला कुठंतरी पुढे येत आहे आणि त्यांनी येऊन दाखवलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला या आहेत आणि त्यांनी उत्तुंग भरारी घेतलेली आहे. मी तर म्हणेन की पुरुषांपेक्षा एक पाऊल पुढे येऊन त्यांनी आपली जी काबिलियत आहे किंवा आपलं जे हे आहे कॅपॅसिटी आहे ते त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आपण ही सोलापुरातील पहिल्या महिला रिक्षा चालक म्हणून आपण सोलापूर शहरात प्रसिद्ध आहात. कसं वाटतं आपल्याला, ग्राहक असतील किंवा सोलापूरकर असतील, आपल्याला कसा प्रतिसाद देतात?
खूप छान वाटते सर. जेंट्स सुद्धा माझ्या रिक्षात बसतात. ताई तुम्ही खूप छान केलं, तर आम्हाला खूप बरं वाटतंय असं म्हणतात. तेव्हा मला खरंच माझा भाऊ बोलतोय का अशी भावना वाटते सर. आणि सगळे जे आपण जे म्हणतो पुरुष असे आहे तसे, म्हणजे महिलांना पुढे देत नाही, हे मला वाटतं चुकीचं आहे सर. कारण काही अपवाद वगळता सगळे पुरुष मंडळी सुद्धा महिलांना मदत करतात. फक्त आपलं बोलण्याची किंवा त्यांना समजावून सांगण्याची आपली हे पाहिजे सर. हा,
अजून या व्यतिरिक्त आपण जेव्हा रिक्षामध्ये बसलात, रिक्षा सुरू केलात, त्यावेळेस आपल्याला कुणी कुणी मदत केली किंवा आपण देखील कुणाला मदत केली का, असं काही आपल्याला काय आठवतंय का, काय सांगा?
मी जेव्हा रिक्षातनं नाव माझं आलं की पहिली महिला आहे म्हणून, तेव्हा सोलापुरातील संभाजी आरमार संघटनेचा मला मानाचा फेटा मिळाला सर. आणि त्यांचं एक म्हणजे मला भाऊ नाही आहेत, पण तिथं मला एवढे असंख्य भाऊ भेटले की मला भाऊ नाही आहेत ही खंतच नाही राहिली. ते मी अर्ध्या रात्री जरी हाक मारलं तर ते भाऊ लोक माझ्या मदतीला येतात सर. आणि महिलांना असं सांगायचं की तुम्ही कुठल्या काही कामाचं म्हणजे अडचणी असेल तर तुम्ही नक्की संभाजी आरमार संघटनेशी संपर्क साधा, तुमचे तिथं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील सर.
या होत्या नवदुर्गा सोलापुरातील शोभा घंटे. यांनी स्वकर्तृत्वावर आपले पती जरी त्यांचं निधन झालेलं असलं तरी त्या न डगमगता स्वतःचा जो परिवार आहे, स्वतःचा संसार आहे, ते स्वतःच्या पायावर उभा करून आपल्या मुला मुलींना शिक्षण देत आहेत आणि उच्च शिक्षित अधिकारी करण्याचं त्यांचं स्वप्न आहे, ते येणाऱ्या काळात नक्की पूर्ण होईल. आणि या नवदुर्गाला आपण NavaRashtra आणि सोलापूरकरांच्या वतीनं शुभेच्छा देऊयात. NavaRashtraसाठी विशाल भांगे, सोलापूर.